पिंपळनेर येथील श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांचा 196व्या पुण्यतिथी व नामसप्ताह निमित्ताने होणाऱ्या कुस्तीची दंगल व पारंपरिक आदिवासी नृत्य सादरीकरणासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे पिंपळनेर पुण्यनगरीत स्वागत.
मा.देवेंद्र गांगुर्डे. येणारा गणपती उत्सव आणि खंडोजी महाराजांच्या 196व्या पुण्यतिथीनिमित्त पिंपळनेर नगरीमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. त्यानंतर यात्रा उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी होणाऱ्या कुस्त्या आणि तिसऱ्या दिवशी होणाऱ्या पारंपरिक नृत्य स्पर्धेचा आपण सर्वांनी मनसोक्त आनंद घ्यावा. यात्रेमध्ये जर चुकीचं होत असेल तर चुकीच्या घटनेला बळी न पडता आपण सर्वांनी एकमेकांना सहकार्य करा आणि आपल्या गावाचं नाव या जिल्ह्यात नाही, देशात नाही, राज्यात नाही तर इतर ठिकाणी सुद्धा नावलौकिक होईल. रात्री होणाऱ्या सोंगांमध्ये कोणी चुकीचं काम करत असेल तर त्यालाही आपण वेगळ्या मार्गाने सांभाळून घ्यायचं आहे आणि आपल्या गावाची बदनामी होणार नाही यासाठी सर्वांनी सहकार्य करायचे. यात्रे महोत्सवाचा मोठ्या गुण्यागोविंदाने आनंद घ्या. धन्यवाद, नमस्कार.